श्रोते हो, आज आपण ज्या दैवी शक्तीचं स्मरण करतो आहोत, त्या शक्तीचं नाव घेताच मनात एक वेगळीच शांतता उतरते, अंतःकरणातील भीती विरघळते आणि आशेचा दिवा पुन्हा पेटतो. ते नाव आहे अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ म्हणजे केवळ एक संत नव्हेत, ते अनुभव आहेत, ते कृपा आहेत, ते अदृश्य संरक्षण आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते प्रत्येक भक्ताच्या जीवनात जिवंत आहेत. स्वामींच्या उपस्थितीची पहिली अनुभूती. अक्कलकोटच्या भूमीत एक गरीब शेतकरी राहत होता. घरची परिस्थिती अत्यंत हालाखीची. शेतात पीक नाही, घरात अन्न नाही, मनात आशा नाही. तो रोज मंदिरात जाऊन फक्त एकच प्रार्थना करायचा, स्वामी, मला काही देऊ नका, पण माझ्या मुलांना उपाशी ठेवू नका. एक दिवस तो पूर्ण निराश होऊन बसला असताना एक साधू त्याच्या दारात आले. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं, उद्यापासून तुझं शेत हिरवं दिसेल, चिंता करू नकोस. दुसऱ्या दिवशी अचानक पाऊस पडला, कोरडं शेत हिरवं झालं आणि त्या वर्षी इतकं पीक आलं की त्याचं आयुष्य बदललं. नंतर त्याला कळलं, ते साधू दुसरे कोणी नव्हते, स्वतः श्री स्वामी समर्थ होते. आजारावर कृपेचा हात. एक आई, तिचा लहान मुलगा गंभीर आजारी, डॉक्टरांनी आशा सोडली. ती आई रडत रडत अक्कलकोटला आली. स्वामींच्या चरणी पडून म्हणाली, माझं आयुष्य घ्या, पण माझ्या मुलाला वाचवा. स्वामी शांत बसले, क्षणभर डोळे मिटले आणि म्हणाले, जा, तुझा मुलगा खेळतो आहे. आई धावत घरी गेली आणि पाहते तर काय, मुलगा खरोखर उठून बसलेला, हसत खेळत. डॉक्टर चकित, आई भावविभोर आणि जगाला पुन्हा जाणवला, स्वामींची कृपा विज्ञानाच्या पलीकडे आहे. हरवलेल्या माणसाला दिशा. एक तरुण, जीवनात अपयश, नोकरी नाही, पैसा नाही, नातेसंबंध तुटलेले. तो इतका निराश झाला की जीवन संपवण्याचा विचार करू लागला. त्याच रात्री त्याला स्वप्न पडलं. एक तेजस्वी साधू म्हणाले, असं हार मानायचं नाही, उद्या पूर्वेकडे जा, तुझा मार्ग तिथे आहे. तो दुसऱ्या दिवशी निघाला. रस्त्यात त्याला एक व्यक्ती भेटली. त्याच व्यक्तीमुळे त्याला नोकरी मिळाली आणि आयुष्य बदललं. नंतर मंदिरात फोटो पाहून तो थरथरला, कारण स्वप्नात दिसलेले तेच होते, श्री स्वामी समर्थ.
स्वामींचा सर्वात मोठा चमत्कार. लोक म्हणतात, आजारी बरा झाला, पैसा मिळाला, संकट टळलं, हे चमत्कार. पण स्वामी सांगतात, मन बदलणं हा सर्वात मोठा चमत्कार आहे. राग शांत होणं, भीती धैर्यात बदलणं, निराशा विश्वासात बदलणं, हा खरा चमत्कार. नामस्मरणाची अद्भुत शक्ती. एक वृद्ध स्त्री रोज फक्त एकच जप करायची, श्री स्वामी समर्थ. तिला काही मोठी पूजा माहिती नव्हती, ना मंत्र ना विधी. पण तिच्या घरात नेहमी शांतता, समाधान आणि अडचणी आल्या तरी लगेच मार्ग. कारण जिथे निरपेक्ष श्रद्धा असते, तिथे स्वामी स्वतः वास करतात. आपण काय शिकायचं? स्वामींच्या चमत्कारांच्या कथा ऐकून फक्त आश्चर्य वाटण्यासाठी नाहीत, तर जीवन बदलण्यासाठी आहेत. स्वामी तीन गोष्टी शिकवतात. एक, श्रद्धा. परिस्थिती काहीही असो, विश्वास सोडू नका. दोन, सबुरी. योग्य वेळ येण्यासाठी शांतपणे थांबा. तीन, सेवा. दुसऱ्याला मदत करणं म्हणजे स्वामींची पूजा. आजच्या काळातील स्वामी. आजही हजारो लोक अनुभव सांगतात. अचानक संकटातून सुटका, अशक्य काम पूर्ण, मृत्यूच्या दारातून परत आलेलं आयुष्य. स्वामी शरीराने दिसत नसले तरी कृपेने आजही जिवंत आहेत. अंतर्मनातील शांतता. डोळे मिटा, श्वास हळू घ्या, मनातल्या सगळ्या चिंता स्वामींच्या चरणी ठेवा आणि फक्त जपा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हा जप मनात खोल उतरू द्या. तुम्हाला जाणवेल, भीती कमी होते आहे, मन शांत होत आहे आणि आतून एक आवाज येतो आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. शेवटचा संदेश. जीवनात कितीही अंधार असो, एक नाव पुरेसं आहे. दुःख कितीही मोठं असो, एक आधार पुरेसा आहे. तो आधार म्हणजे श्री स्वामी समर्थ. तुम्ही चालत राहा, नाम घेत राहा, विश्वास ठेवत राहा.